मित्रांनो नमस्कार. आज रोज एक नवीन विषय या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माझे रोज एक नवीन विषयाचे दर्शक सचिन कापसे नावाचे आहेत. त्यांनी हा जो बाजूला व्हिडिओ बघताय तो आपल्या सांगली शहर सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधला आहे आणि ह्या सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो स्ट्रीटलाईटचा दिवा आहे तो प्रखर उजेडाचा आहे आणि त्याचा जो काय डायव्हर म्हणून जो पार्ट असतो तो गेल्यामुळं तो ऑन ऑफ होत आहे आणि तो ऑन ऑफ होत असल्यामुळं त्या ठिकाणी जी समस्या निर्माण झालेली आहे, जो डोळ्याला त्रास होऊ लागलेला आहे, ती समस्या त्यांनी ह्या ठिकाणी मांडलेली आहे की जेणेकरून त्या ठिकाणी हे पेशंटचे नातेवाईक जेवायला वगैरे बसतात ते सुद्धा त्यांना प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर मी पी डब्ल्यू डी खात्याचे जे कोण अधिकारी या सिव्हिल हॉस्पिटलच्या या कारभारावर लक्ष देतात त्यांनी हा दिवा त्वरित बंद करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलच्या या इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला कळवावं आणि सदरचा दिवा हा त्वरित रिपेरी करून घ्यावा अथवा त्या दिव्याला बंद तरी ठेवावा, अशी मी रोज एक नवीन विषय या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करत आहे आणि ती मन विनंती आपण पूर्ण कराल अशी अपेक्षा धरतोय. जय हिंद.